जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. राजदादा हाय, नमस्कार. Like done, thank you राजदादा लाईक केल्याबद्दल. हाय दादा, नमस्कार. पाटील दादा नमस्कार. First like, okay, thank you. तर जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सगळ्यांचं जेवण झालं का? झाले जेवण. हो, जेवण झालं. कुठे गेले सगळेजण? झोप आली का राजदादा? झोप आली का राजदादा? तुम्हाला झोप आली काय? जायचं का? कल्टी मारायची आहे काय? हाय अमोल दादा, नमस्कार. स्किन वेगळीच दिसत आज लाईव्हची. हो का? काहीतरी केलं आहे संभवने. संभवने काहीतरी केलंय बरं का. काय केलं आहे काय माहिती.
नमस्कार नमस्कार. नाही आहे अजून 20 मिनिटे. हो का? हो का? बरं, मी पण 20 मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर सगळ्यांचं जेवण झालं का? अमोल दादा, राज दादा, सगळ्यांचं जेवण झालं का तुमचं? वेगळीच फिल्टर लावली आहे लाईव्हला. संभवने लावला नाही, काय कळना. जाऊ द्या आता. काय माहिती नाही काय केलंय. ओके, झाले जेवण माझे. हो का? बरं बरं, लवकर जेवण केलं आज. हो, 11 वाजले आज, 11:15 झाले. आणि दादांच्या लाईव्हवरती गेले होते. आणि दादांची लाईव्ह चालू होते ना, मग तिथे गेले होते. जरा कमेंट करून आले जरा. गुड नाईट, गुड नाईट दादा, गुड नाईट. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कोणते वकील दादा? अनिल, अनिल, अनिल. येतात त्या माझ्या, ते माझ्या लाईव्ह सारखे असतात. ताई राम राम, राम राम, राम राम. नमस्कार सचिन दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. ओके, नमस्कार नितीन दादा, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ओके, अजून काय चाललंय? पाऊस पाणी? पाऊस नाही आहे इकडं. जेवण झालं का ताई? हो दादा, दादा जेवण झालं. बालू ताई, गाव कोणतं? रत्नागिरी दादा, बालू दादा. ताई नमस्कार. सीमाताई हाय.
नमस्कार सीमाताई, झालं का तुमचं जेवण? तर पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कुणालाही पैसे पडत नाही लाईव्हला लाईक करायला, प्लीज. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं का. जसं कमेंट करता तसं लाईव्हचाही ऑप्शन आहे, तर लाईव्हला पण लाईक करा सगळ्यांनी. हाय सीमाताई, नमस्कार. तर झालं का सीमाताई तुमचं जेवण? मिस you ताई. <laughs> का बरं सीमाताई, आठवण आली का सीमाताई? I miss you too सीमाताई, I miss you too बरं का. रितेश नमस्कार. रितेश दादा, आता लाईक होईल, डबल केल्यावर तर. हो का? बरं बरं, नका डबल करू. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. अगं रात्री बोलता बोलता नेट संपला ग. हो का? बरं बरं बरं. हाय हाय, नमस्कार. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. संतोष दादा नमस्कार. ताई नमस्कार. नमस्कार संतोष दादा. मोकळे करा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज ना, लाईव्हला लाईक करा. सीमाताई, संतोष दादा, लाईव्हला लाईक करा. सीमाताई, संतोष दादा, लाईव्हला लाईक करा. महादेव दादा, महादेव मॅडम नका म्हणू, महादेव नमस्कार. रितेश दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट. 4 लाईक आहेत, तर सगळ्यांनी नमस्कार हे करा. बघ ना सीमाताई, रितेश कशाला केस मोकळे हवेत. उत्तम दादा हाय ताई. तर बघा सगळ्यांनी लाईक केलं ना तो खूप हे. रितेश दादा, उत्तम दादा, सीमाताई, अनिल दादा, तर सगळ्यांनी पटपट पटपट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय ताई नमस्कार. नमस्कार उत्तम दादा, जेवण झालं का? रितेश दादा काय करतेस? तर रितेश दादा आहे, चला भावांजवळ गप्पा माराव्या म्हटलं, केलं लाईक, thank you सीमाताई. तर मराठीमध्ये कमेंट करा बरं का सगळ्यांनी. सबस्क्राईब ओके. अनिल दादा, अनिल दादा मराठीमध्ये कमेंट करा. अनिल दादा, उत्तम दादा, अनिल दादा मराठीमध्ये कमेंट करा. गुड नाईट ताई, गुड नाईट उत्तम दादा. उत्तम दादा लाईव्हला लाईक करा प्लीज. <laughs> राजदादा काय म्हणतायत? तर रितेश दादा लाईक डन, thank you Ritesh दादा. लाईक आलंच नाही पण डन तुम्ही केलं आहे तर. राजभाऊ कसे आहात? तर 4 होते, 5च लाईक झाले आहेत, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. गणेश, गणेश महाराष्ट्र, हाय वहिनी, तुम्ही कसे आहात? जेवण झाले का? भाऊ कुठे आहे? ओके, गुड नाईट वहिनी, बाय. ओके झालं होय, बापरे.
Vijay, Vijay, good night. Okay, झालं काय? हो, झालं. Good night, good night. Okay Ritesh दादा नमस्कार. खूप छान सीमाताई, तुम्ही कशा आहात? तर सगळ्यांनी सगळे जरा लाईव्हला लाईक करत नाही, अर्ध्या लोकांना पैसे पडतात लाईव्हला लाईक करायला बरं का. जे लोक लाईव्हला लाईक करतात त्यांना पैसे पडतात. तुमचे नाव घेतले का? बघितलं का सीमाताई? सीमाताई, बघितलं का कसा आला होता एक नालायक, बघितलं का? तू कुठे राहतेस? रत्नागिरीमध्ये. मस्त आहे. मी राजदादा. दादा काय बोलत का? ताई तुम्ही, ताई तू सारखीच माझी पण बहीण आहे. तुझ्यासारखी माझी पण बहीण आहे. हो का साई दादा? बरं, कशा आहात? मस्त. आज खूप उशीर झाला. हो, उशीर झाला, थोडं लाईव्हवर गेले होते एका ठिकाणी. संतोष दादा, ताई तुझं का? हो, झालं झालं. ओके सीमाताई. स्वप्नील दादा मराठीमध्ये कमेंट करा. स्वप्नील, स्वप्नील दादा मराठीमध्ये करा करा. रितेश दादा नाव काय? रितेश दादा, माझं नाव आहे मयुरी. तर माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आमदार दादा आलात का? नमस्कार आमदार दादा. सीमाताई, टेन्शन घेऊ नको, देऊ येऊ दे. हा नाही, मी टेन्शन घेत आहे. तुझ्या लग्नाचं किती वर्ष झाले ते तुला? सावंत, सावंत, मी तुम्हाला काय म्हटलं, आमचं पण सरनेम सावंत आहेत. हे तुम्ही कसले असते बोलता हो, लग्नाला किती वर्ष आले काय? काय गरज आहे तुम्हाला पर्सनल गोष्टी विचारायची? माझ्या लग्नाला किती की नाही वर्ष होईना बरं का. तुम्हाला ह्या अशा गोष्टी कुणाला विचारायचा अधिकारच नाही आहे. लाईव्हवरती आमच्या पर्सनल गोष्टी विचारायचा तुम्हाला कुणीच अधिकार दिला नाही आहे आणि अधिकारच नाही तुम्हाला ह्या गोष्टींचं बरं का सावंत. तू राहतेस कुठे सांगितलं नाही मला. रितेश दादा रत्नागिरी म्हटलं. लाईक सबस्क्राईब पण. ओके स्वप्नील दादा, thank you. हाय दादा नमस्कार. राहुल पाटील हाय नमस्कार. रितेशला एकदा सांग कुठे राहतेस? सांगितलं आहे सीमाताई त्याला. स्वप्नील हो बरं. सीमा हाय सीमा.
छान आहे. ओके, thank you Swapnil दादा बरं का. Ritesh, like done, thank you. Like करा की, लाईक दिसतच नाही, 8 लाईकच आहेत. कुठे आहात मॅडम? स्वप्नील दादा, मी आहे रत्नागिरीवरून. ओके, आपण तर रत्नागिरीवरून आहे स्वप्नील दादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कोणाच्या अलीकडे आणि पलीकडे पर्सनल काहीही सांगू नकोस लाईव्हला. हो ना साई, हाय बोला. रितेश. नमस्कार नमस्कार BS4 दादा नमस्कार. तर प्लीज लाईव्हला लाईक करा. तुम्हाला काय पैसे पडतात का रे दादा नो बहिणीनो माझ्या? लाईव्हला लाईक कराय पैसे पडतात का? जेवण झालं का सीमा? साई विचारत आहेत. साई दादा, जेवण झालं का? तर प्रत्येकाला लाईव्हला लाईक कराय पैसे पडतात का रे सगळ्यांनी, भावानो माझ्या बहिणीनो? हॅलो. बाकी सीमाताई, काय मग जेवण केलं का नाही? काय जेवण केलं आज? काय मेनू होतं सीमाताई? आज स्पेशल मेनू काय होतं? Good night. Okay, good night. आपण केलं का? हो, झालं झालं. हो साई. मटकी उसल. हो का? आज स्पेशल मेनू मटकी उसली भाकरी. हो का? बरं, छान होते तरी मटकीची भाजी खूप छान. रितेश नमस्कार. Good night. Okay, good night. तू कुठे राहते साई दादा? मी राहते रत्नागिरीमध्ये. जेवण काय होतं? रितेश दादा विचारत आहेत. तर आज होती ह्याची कोबीची भाजी. पाऊस पडतोय का? नाही पडत नाही, पाऊस नाही आहे चालू. तर पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सांगायला लावू नका, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा बरं का.
आज मेनू काय आहे? कोबीची भाजी होती, वरण भात भाकरी. सीमा कुठे गेली? सीमा आहे. सीमाताई नाही गेली कुठं. गोड बोलतेस. पाटील दादा, प्रताप पाटील नमस्कार. हाय करून जाऊ नका प्रताप दादा, बरं का. लाईव्हवरती थांबा प्रताप दादा, लाईव्हवर थांबा. नुसतं फक्त हाय करताय, कमेंट टाकत नाही, बोलत जा. Like done, thank you. अगं गरम कसलं होतंय ग, आणि लाईट गेली की गेला जीव. <laughs> हो का? लाईट गेली की जीव पण जातोय का? अरे बापरे! मग लाईट गेली की, लाईट आली की जीव परत येतो ना वापस? काय वसीमा ते, लाईट आली की जीव वापस येतो ना? लाईटीला म्हणा जा, पण जीवाला घेऊन जाऊ नको ग. <laughs> आहे की नाही? रत्नागिरीमध्ये कुठे? रत्नागिरीमध्येच नितेश दादा, रितेश दादा. विकास दादा हाय नमस्कार. गाव कोणते ताई? आकाश, गाव रत्नागिरी. जेवण झालं? हो झालं साई दादा, जेवण झालं. केलं ब्लॉक त्याला, ब्लॉक केलं आहे. लाईट गेली का? नाही नाही, लाईट नाही गेली इकडं. छान बोलतेस, thank you. मुश्किल झालं जगणं, मुश्किल झालं. काय झालं आता? काय झालं प्रताप दादा? जगणं मुश्किल काय झालं? साई हो ना. काय झालं? लाईव्हला लाईक डन करा बरं सगळ्यांनी. कोणी कोणी केलं नसेल लाईव्हला लाईक तर लाईव्हला लाईक डन करा. अमोल हाय, कुठून? रत्नागिरीवरून. तर सगळ्या दादानी छान छान कमेंट करा. सीमा तुमची थेटली पोस्ट करा. छान आहे ताई, ओके. दादा गरम खूप होत आहे. हो का? गरम तर सगळीकडेच होतं, इकडं पण गरमच होतं आहे, खूप गरमी आहे. तुमच्या घरी कोण कोण असते? रितेश दादा, हे काय प्रश्न प्रश्न विचारताय? तर कोण असणार? मुलं, माझा, मी, माझे मिस्टर, मीच असणार, दुसरं कोण असणार आहे? सीमा तू ला का? सीमाताई तुम्हाला साई बोलत आहे. संजय दादा, संजय का हो, काय झालं? ना जेवण जात, फक्त पाणी पाहिजे. हो काय, पाणी तर पाहिजेच, पाणी तर लागतंच ना.
जॉब करते का साई? जॉब करतो का साईला विचारत आहे. हो. आज आमच्याकडे वातावरण साफ आहे, तिकडे कसे आहे सुनील? इकडे पण कडा आहे, गरमच आहे, पाऊस नाही आहे, काय नाही आहे बरं. तर लाईव्हला लाईक करा रे सगळ्या भावाने बहिणीनो, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं का. दीदी ओळखलं का नाही? दीदी हो ओळखलं. नाही करणार का? नका करू. तुमचा माझ प्रश्न तुम्हाला विचारल्याबद्दल सॉरी. लाईक ओके. मग मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, नाव काय? माझा व्हिडिओ आहे बघा आकाश दादा. तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओवरती सगळं तुम्हाला समजेल बरं का. आकाश दादा, लाईव्हवरती नका विचारू. सीमाताई, तू रत्नागिरीत आहेस? Like please. Like done, thank you Sandeep दादा. कोणाला घाण बोलायचं असेल तर निघायचं. हा ना, कोणाला वाईट बोलायचं असेल तर निघा. व्हिडिओ खूप छान ताई, thank you Sandeep दादा. तर संदीप दादा, तुमचं जेवण झालं का सांगा. जेवण झालं का दीदी? हो झालं. घर दाखवायची ही वेळ नाही आहे का? लाईक केले हो का? BS4 दादा, BS4 दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण झालं माझं ताई. ओके, हाय, नमस्कार. जय मी पुणे, संजय मी पुणे. नमस्कार. राजदादा गेलात का? राजदादा नुसतं गप्प बसताय, कमेंट टाका की राजदादा, कमेंट करा की. तब्येत कशी आहे? तब्येत आहे बरी आहे संदीप दादा. संदीप दादा नमस्कार. झालं का संदीप दादा लग्न, हळद वगैरे झाली का मित्राचे? राजदादा बोला की. राजदादा कुठे गेलात? तेच म्हणलं राजदादा बसलात कुठं जाऊन, ते जाऊन झोपलात काय माहिती. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा हो.
Like, subscribe, okay, thank you. वाईट कमेंट करायचे नाही. तुझी तब्येत कशी आहे? आहे, बरी आहे आता. हाय युवराज, हाय युवराज बोलत आहे. ओके, बोला. गुड नाईट. लाईक केलं आहे, thank you. Gokul दादा, गोकुल दादा आले आहेत, तर धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. सीमाताई नमस्कार, जेवण झालं का? नमस्कार नमस्कार. संदीप, तुला काय करायचं आहे रे? उद्या लग्न आहे ताई, मी आता मध्ये आहे. ओके ओके, हो बघतोय मी कधी कधी बघायची भूमिका आहे. हो, पण तुम्ही पण लाईव्हला, तुम्ही पण होऊ नका. अय्यो, मूड मूड झालं का? काय माहिती सीमाताई, माझा हात लागला असेल, लक्ष पण नाही तिकडं कमेंट वाचता वाचता. मूड काढा ग ताई. हो, काढलं काढलं अशोक दादा. सगळ्यांचं वाचलेत कमेंट बरं का. निलेश दादा बोलतोय, अशोक दादा. मुलं, तुमचं मुलं कसे आहे? मस्त. रितेश दादा छान आहेत. आवाज गेला, आवाज आला. हां, तुमचं नाव काय आहे? माझं नाव मयुरी आहे. साऊंड साऊंड मोडमधून काढला आहे बरं का. हात लागला. आवाज आवाज आवाज. हो अशोक दादा, हो अशोक दादा, आला आवाज, आवाज आला. आवाज नाही येत, आवाज येत आहे आता. रितेश दादा म्हणजे बरं. काय म्हणते, जेवण झालं का? हो झालं BS दादा, जेवण झालं. तुमचं मूड मूठ काढा, मूठ काढलं आहे. निलेश हाय. उत्तम उत्तम विचार माणसाला कुठे घेऊन जाते. हो का साई दादा? हाय ताई, तू झोपलीच नाही का? अजून झोपायचं आहे. रितेश दादा झोपणार आहे आता, लाईव्ह बंदच करणार आहे बरं का. <laughs> कसे आहोत आपण? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मी लाईव्ह घेत नाही. सीमाताई बोलताय, बोला.
दीदी, तुझे लाईव्ह तुम्ही काय आहे? आता सीमाताई सांगा, लाईव्ह घ्यायचं कारण काय ते सांगा बरं तुम्हीच आता. हाय, लाईक आलं पहा वर. बरं वर. हो अशोक दादा, बरं. हां, आलं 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 आलं. 12 नंबर लाईक डन आलं. 12 नंबर लाईक डन आलं. ओके सीमा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, लाईव्हला लाईक करा रे. कमेंट कुणाची थोडी वेगळी वाटली तर ब्लॉक कर लगेच. हो, ब्लॉक करते. तो बघा वरती गेला, त्याची ब्लॉक करायची. कंटाळा आलाय मला पण त्या लोकांना ब्लॉक करून करून, बरं का. माहिती आहे का? ब्लॉक करत असते राजदादा, पण लय कंटाळा येऊन गेला मला त्यांना ब्लॉक करून करून. मोबाईल इकडे तिकडे होते. <laughs> झोप यायला लागली म्हणून मोबाईल इकडे तिकडे व्हायला लागला, बरं का. आला ना, मला वाटलं आज पोचते की नाही. हो का? <laughs> राज, तुला काय करायचं आहे रे? हां अशोक हाय. गेला बरं बरं काय, गेला तो 12च्या भावात, 12च्या भावात गेला तो. तू जेवण काय केले? जेवण केले आहे कोबीची भाजी, वरण भात. ओके, बघा बघा, केलं केलं, ब्लॉक केलं, ब्लॉक केलं राजदादा, ब्लॉक केलं त्याला. प्रथमेश, तुला काय करायचं आहे? त्याला ब्लॉक केलं सीमाताई प्रथमेशला. Good night, good night, good night, good night. मी बरं का, कोणी गलत कमेंट केली तर मी हाणल. <laughs> हो का अशोक दादा? संजय, गुड नाईट. आम्ही सगळे येऊन हाणू तिथं काय कमेंट वाईट आली तर, बरं काय. प्रथमेशला उडवून टाकलं, प्रथमेशला उडवून टाकलं तिकडं, बरं का. <laughs> लयच नखरे करत होता. हे तुला काय करायचं, त्याला म्हणून तुला काय करायचंय. Good night. हो का? बरं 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 बरं. गुड नाईट का? दिदू, तुझी स्माईल खूप छान आहे दिदू. हो का? बरं बरं, ठीक आहे, thank you. हो काय?
बाय बाय. संदीप दादा, कशा आहात ताई? मस्त. चेतन दादा, वैष्णवी हाय. बोला, जेवण वगैरे झालं का? हो चेतन दादा, तुमचं झालं का जेवण? सांगा कमेंट करून बरं का. लाईक डन केलं ताई, thank you. Good night ताई. Okay, good night. मी पण आता झोपत आहे. चला तर बाय बाय सगळ्यांना. राज दादा, सीमाताई, अशोक दादा, चला चेतन दादा, आपला सगळे संदीप दादा, सगळ्या साई दादा, चला सगळ्यांना bye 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 सगळ्यांना. Night. Okay, bye bye. पिल्लू आणि संभव काय करतात? पिल्लू आणि संभव कधीच झोपले चेतन दादा. तर चला बाय बाय सर्वांना. Good night, good night, good night, good night, good night, bye. चला.